नमस्कार. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार या व्यक्तींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत. होय, कोणते व्यक्ती आहेत ज्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत आणि कोणते व्यक्ती आहेत ज्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत, सविस्तर माहिती जाणून घेऊन या या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न व शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यूट्यूब, फेसबुक, Telegram, ट्विटर तसेच इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला देखील फॉलो करून त्यावरती प्रश्न विचारायला विसरू नका. जर तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळत नसेल तर पुढील व्हिडिओची वाट बघा, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये देखील तुमच्या प्रश्नाचे उत्तर निश्चित मिळेल. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. या चॅनलच्या माध्यमातून जो सर्वे केला गेला होता त्या सर्वे अंतर्गत किंवा इतर आमच्या रिसोर्सेसनुसार, इतर माहितीनुसार आत्तापर्यंत जवळजवळ लाखो लोकांच्या खात्यामध्ये 1500 ते 3000 रुपये जमा झालेले आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात, लाखो लोकांच्या खात्यामध्ये 1500 ते 3000 रुपये महाराष्ट्र सरकारने जमा केलेले आहेत. याआधी देखील आम्ही व्हिडिओ बनवलेला होता, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या खात्यामध्ये 20 तारखेपर्यंत पैसे जमा होईल. तर त्याचप्रमाणे 17 तारखेला गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये तसेच 20 तारखेपर्यंत वाशिम, गोंदिया, भंडारा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये तसेच बुलढाणा या जिल्ह्यामध्ये देखील पैसे 23 तारखेच्या आत जमा झालेले आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात, 23 तारखेच्या आत पैसे जमा झालेले आहेत. उर्वरित जिल्ह्यांमध्ये सोलापूर, सांगली, सातारा, मुंबई, रत्नागिरी, ठाणे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील 20 तारखेच्या आत पैसे जमा झालेले आहेत. त्याचबरोबर धुळे, उस्मानाबाद, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक, औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे 17 ते 21 तारखेमध्ये जमा झालेले आहेत. म्हणजेच सर्वांचेच जवळजवळ पैसे हे जमा झालेले आहेत. राहिलेले जिल्हे ज्यामध्ये पालघर, त्यानंतर रायगड, सिंधुदुर्ग आणि इतर जे जिल्हे आहेत, मुंबई उपनगर, इतर जे जिल्हे आहेत त्यामध्ये देखील पैशांचं वितरण करण्यात आलेलं आहे. आता कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत बघूया.
ज्या व्यक्तींना जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे अद्यापही मिळालेले नव्हते, ज्या व्यक्तींना 17 डिसेंबरनंतर पैसे मिळालेले नव्हते त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. ज्या व्यक्तींना 17 डिसेंबरनंतर पैसे मिळालेले नव्हते त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्याचे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. तसेच ज्या व्यक्तींना जानेवारीचे पैसे मिळाले होते 17 जानेवारीच्या आसपास, 9 ते 17 जानेवारीच्या अंतर्गत ज्या व्यक्तींना जानेवारीचे पैसे जमा करण्यात आलेले होते, मिळालेले होते, त्यांना फेब्रुवारीच्या महिन्याचे पैसे वितरित केले गेले आहे. होय, त्यांना फेब्रुवारीच्या महिन्याचे पैसे वितरित केल्या गेले आहे. 23 फेब्रुवारीपर्यंत जवळजवळ लाखो लोकांच्या खात्यामध्ये 1500 रुपयाची रक्कम जमा झालेली आहे. आता बऱ्याच लोकांचे बरेच प्रश्न आहेत ज्यावरती उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या प्रश्न हा कॉमन प्रश्न आहे की सर माझे पैसे जमा झालेले नाहीत, तर तुमचे पैसे का जमा झालेले नाहीत याची जी माहिती आहे तर ती आम्ही वारंवार तुम्हाला सांगत असतो, तरी देखील तुम्ही तुमच्या खात्याशी संलग्न असलेली डिटेल्स चेक करत नाही. वारंवार महाराष्ट्र सरकार तुम्हाला सांगत असते की DBT प्रणाली ॲक्टिवेट करा, तुम्ही चेक करा DBT activate आहे का, असेल तर कोणत्या ॲक्टिव्ह अकाउंटमध्ये आहे, या गोष्टी तुम्हाला चेक करण्यासाठी महाराष्ट्र शासन वारंवार आव्हान करत आहे. तरी देखील 9 लाख लोकांची डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर ही सेवा ॲक्टिवेट नसल्यामुळे जवळजवळ 9 ते 10 लाख लोकांना संजय गांधी व श्रावणबाळ या निराधार योजनेचे पैसे अद्यापही मिळालेले नाही. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा, वारंवार तुम्ही बँकेशी संपर्क करा, DBT activate आहे का हे चेक करा, जर असेल तर इतर कुठले प्रॉब्लेम आहे, तुमच्या खात्याशी काही प्रॉब्लेम आहेत का, या गोष्टी देखील चेक करणं तेवढंच गरजेचं आहे. ठीक आहे, तर जर आणखी याविषयी काही प्रश्न व शंका असतील तर निश्चितच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp channel, WhatsApp group, Telegram channel, Telegram group, Facebook, Twitter आणि इंस्टाग्राम याची लिंक दिलेली आहे, ज्याला फॉलो करून तुम्ही आम्हाला थेट प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, चला तर भेटूया एका नवीन माहितीसह, तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.